नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकातील शेवटची फवारणी कोणती करायची त्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा अशीच शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी. तर आपल्या जर कापूस पिकामध्ये थ्रिप्स असेल किंवा पांढरी माशी असल्यास आपल्याला घरडा कंपनीचे गुरु हे कीटकनाशक वापरायचे आहे. त्यामध्ये फिप्रॉनिल 10%, त्याचबरोबर डायफेन्थेरॉन 30% WG घटक आहे. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाचा जर वापर केला तर फिप्रॉनिल जे घटक आहे ते आपल्याला थ्रिप्सवर नियंत्रण मिळवून देईल आणि डायफेन्थेरॉन मावा, पांढरी माशी आणि मिलीबग यावरती नियंत्रण मिळवून देईल. गुरु वापरत असताना तुम्ही याचा वापर 25 ml प्रतिपंप करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, थ्रिप्सचा अटॅक कमी असेल आणि काळा मावा, पिवळा मावा जर आलेला असेल तर मावा आणि पांढरी माशी यासाठी क्रिस्टल कंपनीचे जिओरा या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. यामध्ये फ्लुनिकॅमिड 11.7% आणि डायफोनथेरॉन 36% WG घटक आहे. शेतकरी मित्रांनो, जे हे फ्लोनिकॅमिड घटक आहे तो उलालामधला आहे, त्यामुळे ते मावावरती चांगला प्रकारे रिझल्ट मिळवून देईल आणि डायफेन्थेरॉन पांढरी माशी, तुडतुडे आणि मावा यावरती रिझल्ट मिळवून देईल. जिओरा वापर असताना त्याचा वापर आपण 25 ml प्रतिपंप करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर हिरवा तुडतुडा आणि पांढरी माशी जास्त प्रमाणात असेल आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव कमी असेल तर तुम्ही रॉनफेनचा वापर करू शकता. यामध्ये 3 घटक बघायला भेटतात. ते 3 घटक तुम्हाला पांढरी माशी, मावा, हिरवा तुडतुडा आणि मिलीबग यावरती 100% रिझल्ट मिळवून देईल. रॉनफेनचा वापर करत असताना तुम्ही 25 ते 30 ml प्रतिपंप करू शकता. या कीटकनाशकापैकी तुमच्या कापूस पिकाला कोणत्या कीटकनाशकाची गरज आहे त्याची निवड तुम्ही स्वतः करा. त्यानंतर आपण अळीनाशक कोणते वापरायचे त्याबद्दलची माहिती जाणून घेऊ. अळीनाशकचा वापर करत असताना तुम्ही बॅराझाईटचा वापर करू शकता. यामध्ये 2 घटक बघायला भेटतात. पहिला म्हणजेच की नोवालोरान 5.25% आणि इमामॅक्टिन 0.9% SC formulation मध्ये बघायला भेटतो. बॅराझाईटचा वापर करत असताना तुम्ही 25 ते 30 ml प्रतिपंप करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक बुरशीनाशक निवडायचे आहे. बुरशीनाशक जर वापरले तर कापूस पिकामध्ये बोंडसड होत नाही, त्यामुळे बुरशीनाशक वापरणे गरजेचे राहते. ते वापरत असताना तुम्ही अदामाचं समीर बुरशीनाशकचा वापर करू शकता. ते वापर करत असताना तुम्ही 30 ml प्रतिपंप वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, कापूस जर लालसर होण्याची भीती वाटत असेल तर आणि कापूस पिवळा पडलेला असेल, त्याचबरोबर कापूस बोंड जर चांगले पोसवायचे असेल तर इथे आपल्याला एक विद्रव्य खत वापरण्याची गरज आहे.
ते वापरत असताना तुम्ही पोटॅशियम सोनाईटचा वापर करू शकता. त्यामध्ये पोटॅश 23%, मॅग्नेशियम 11% आणि सल्फर 22% आहे. पोटॅशियम सोनाईटचा वापर करत असताना तुम्ही 80 ते 100 ग्राम प्रतिपंप वापर करू शकता. अशीच शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी Abhi vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जर लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.